देव भक्ताकडून प्रथम काहीतरी घेतो, मग त्याच्या मोबदल्यात भक्ताला जे पाहिजे ते देत असतो. अडचणीच्या प्रसंगी ज्याप्रमाणे आपण बँकेत जाऊन पैसे काढू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या संकट प्रसंगी हे अंतर्मन प्रतिभा शक्तीच्या द्वारा ईश्वरी बँकेतील पुण्याई खर्ची टाकून विलक्षण चातुर्याने आपल्याला संकटातून सुरक्षित आणि सुखरूप पार करीत असते. आणि सर्वात कळस म्हणजे हा सर्व प्रकार अंतर्मन अत्यंत गुप्तरीतीने बिनचूक करत असते. म्हणून सुखी जीवन प्राप्त करून घेण्यासाठी जितकी पैशाची कमाई आवश्यक आहे, तितकीच किंबहुना त्याहूनही कितीतरी अधिक पुण्याईच्या कमाईची आवश्यकता आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करा आणि व्हिडिओला लाईक करा. या जगात जे काही चांगले आहे, बरवे आहे, उत्तम आहे ते सर्व प्राप्त होण्यासाठी आपल्याजवळ पूर्व सुकृताची जोड असावी लागते व प्राप्त झालेल्या चांगल्या व उत्तम गोष्टी आपल्याजवळ तशाच कायम राहण्यासाठी सत्कर्मे सतत करत राहण्याची काळजी घ्यावी लागते. आई वडील विचारी व सद्बुद्ध असतील, सुलक्षण पत्नी मिळणे, मुले गुणी होणे, चांगला जावाई, चांगली सून मिळणे, शिष्याला उत्कृष्ट guru मिळणे, गुरुला उत्तम शिष्य मिळणे इत्यादी चांगल्या व उत्तम गोष्टी मिळविण्यासाठी व मिळालेल्या टिकून राहण्यासाठी माणसाजवळ पुण्याई पाहिजे व सत्कर्मे करीत राहण्याची सद्बुद्धी पाहिजे. तुकाराम महाराज देवाजवळ एक प्रार्थना करतात, दुर्बुद्धी ते मना कदानुपजो नारायणा. सत्ता संपत्ती मान मोठेपणा वगैरेंनी युक्त अशी उत्तम चांगली व अनुकूल परिस्थिती आणि परिस्थिती पूर्व सुकृतांनी प्राप्त झाल्याने माणसांची बुद्धी चळायला लागते किंवा फिरायला लागते. अशा परिस्थितीत अहंकार रहित विनम्र व सावध चित्त राहून सद्बुद्धीची उपासना व जोपासना करीत राहणे फार आवश्यक आहे. परंतु याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसल्यामुळे जगात सर्वत्र सुखाचा दुष्काळ आढळलेला दिसतो. थोडक्यात सुखी जीवनाची गुरुकिल्ली काय, तर त्याचे तीन गोष्टी आहेत. अट्टहासाने सत्कर्मे करणे, निग्रहाने दुष्कर्म करणे, खर्ची पडलेली पुण्याई ईश्वरी बँकेत पुन्हा जमा करणे. सत्कर्मे निरनिराळ्या प्रकारचे असतात किंवा असू शकतात. अन्नदान, ज्ञानदान, श्रमदान, वस्त्रदान, द्रव्यदान, रक्तदान, नामदान असे स्थूलमानाने दानाचे प्रकार सांगता येईल. अशा प्रकारचे दान करून माणूस ईश्वरी बँकेत पुन्हा जमा करू शकतो. दानशूरपणा कोणी कुठल्या बाबतीत दाखवावा हे ज्याच्या त्याच्या कुवतीवर अवलंबून आहे.
प्रत्येकाने आपली कुवत पाहूनच कुठल्या प्रांतात दानशूरपणाचा पराक्रम किंवा विक्रम करावा हे ठरवणे बरे. ज्यांना स्वतःच्या कुटुंबाचे पालनपोषण करण्याइतकी सुद्धा पैशाची कमाई करता येत नाही, त्यांनी इतरांना द्रव्यदान करण्याचा खटाटोप करणे म्हणजे महामूर्खपणाच होय. जे स्वतः अक्षर शत्रू आहेत आणि ज्यांनी श्रवण, वाचन, चिंतन असे ज्ञानाचे दरवाजे स्वतःहून स्वतःसाठी बंद करून घेतले आहेत, त्यांनी इतरांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करणे म्हणजे शुद्ध आचरटपणा. जे स्वतः नित्य नामस्मरण करीत नाहीत त्यांनी इतरांना नामस्मरण करण्याचा उपदेश करणे म्हणजे शुद्ध ढोंगीपणा. थोडक्यात दान करणे हे सत्कर्म असले तरी दानशूरपणाचा पराक्रम करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी ज्याने त्याने आपले सामर्थ्य व कुवत तपासून पाहणे बरे. तरी पण नामदान व ज्ञानदान हे सर्वात दान श्रेष्ठ दान असे तुकाराम महाराज म्हणतात. दाता तोची जाना जो नारायणा स्मरवी. त्याचप्रमाणे ज्ञानदान हे सुद्धा फार मोठे दान आहे. नामदान व ज्ञानदान हे सर्व दानात श्रेष्ठ आहे असे म्हणण्यात काही लोकांना अतिशयोक्ती वाटण्याचा संभव आहे, परंतु ही अतिशयोक्ती नसून वस्तुस्थिती आहे. अन्नदान, वस्त्रदान, द्रव्यदान वगैरे दानधर्म हे आपल्या आपल्या परीने श्रेष्ठच आहेत, यात संशय नाही. त्यांना कमी लेखण्याचा मानस नाही. परंतु ही सर्व दाने ज्यांच्यासाठी केली जातात त्यांचे शाश्वत कल्याण साधण्याचे सामर्थ्य त्या दानात नाही. दान प्रदान केल्यावर पुन्हा पुन्हा दान करावे लागणे हे कनिष्ठ प्रतीचे दान होय. याच्या उलट दान केल्यानंतर परत दान करण्याची वेळच येत नाही, त्याला श्रेष्ठ प्रतीचे दान म्हणतात. गरजूंना अन्नदान, वस्त्रदान वगैरे एकदा करून भागत नाही, ते दान पुन्हा पुन्हा करावे लागते. एवढे करूनही त्या गरजूंची गरज भागत नाही व त्यांचे शाश्वत हित तर काहीच होत नाही. याच्या उलट ज्ञानदानाने व नामदानाचे आहे. ज्ञानदान किती श्रेष्ठ आहे याची लोकांना कल्पनाच नसते, ही मोठी खेदाची गोष्ट. उपदेश हा ज्ञानदानाचा एक महान प्रकार, परंतु उपदेश ऐकण्याचीच बहुसंख्य लोकांना इच्छा नसते. कृपा करून उपदेश करू नकोस किंवा तुझा उपदेश ऐकण्याची इच्छा नाही किंवा तुझा उपदेश ऐकण्यासाठी मी इथे आलेलो नाही, अशा तऱ्हेचे उद्गार असंख्य लोकांच्या तोंडून निघताना आपण ऐकतो. या संदर्भात एक गोष्ट आठवते. एक वाटसरू रस्त्याने जात असता त्याच्या विरुद्ध दिशेला एक सज्जन माणूस येत होता. त्या सज्जन माणसाने वाटसरूला थांबवले व उपदेश केला की बाबा रे, तू ज्या वाटेने चालला आहेस ती वाट वाटते तितकी सरळ नाही. काही ठिकाणी खोल खड्डे आहेत व जरा बेसावधपणा केलास तर खड्ड्यात पडून जबर दुखापत होण्याचा संभव आहे.
तो वाटसरू गद्दे पंचविशीतला एक तरुण असून कोणी उपदेश केलेला त्याला खपत नसे. त्या सज्जन माणसाचा तो उपदेश ऐकल्याबरोबर तो वाटसरू एकदम बिथरला व त्याला म्हणाला, अहो, ही वाट सरळ आहे की वाकडी आहे व सावधपणे चालावे की बेसावधपणे चालावे हे मी तुम्हाला विचारले होते का? मग तुम्हाला हा उपदेश करण्याचा, चोंबडेपणा करण्याचा कोणी सांगितले? असे फटकारून तो वाटसरू सरळ चालायला लागला. त्या वाटसरूचे हे प्रलाप ऐकून तो सज्जन माणूस मनातल्या मनात समजला की या तरुणाला खूप मस्ती चढलेली आहे व तसाच प्रसंग त्याच्यावर आल्याशिवाय त्याला शहाणपण येणे शक्य नाही. असा विचार करून तो सज्जन माणूस आपल्या वाटेने निघून गेला. पुढे तो वाटसरू चालता चालता काही घरगुती बाबींसंबंधी विचार करण्यात अगदी मग्न मग्न झाला. त्या अवस्थेत समोर असलेला एक मोठा खड्डा त्याला दिसलाच नाही व त्या वाटसरू तो त्या खड्ड्यात पडून त्याचा एक पाय मोडला. शरीराला जबर दुखापत झाली व मोडलेल्या पायातून भयंकर वेदना सुरू झाल्या. त्या क्षणी त्याला त्या सज्जनाचे बोल आठवले व त्याच्या मनात तात्काळ विचार आला, अरे किती मी अविचारी आहे. तो सज्जन माणूस जीव तोडून माझ्याच हितासाठी मला उपदेश करीत होता, पण मी मूर्खाने त्याचा अपमान करून त्याला त्याच्या उपदेशाकडे कानाडोळा करून हे भयंकर संकट स्वतःच्या हाताने स्वतःवर ओढावून घेतले. आता या संकटातून मला कोण बरे वाचवील असा तो आक्रोश करू लागला. त्यामुळेच माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी नामात तुम्ही मग्न राहा. जो स्वामी नाम करतो त्याच्या आयुष्यात कशाचीही कमी पडत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी नामाचा जयघोष करा. धन्यवाद.